शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजचा जो छोटासा व्हिडिओ आज मी या ठिकाणी बनवतो याचं कारण महत्त्वाचं आहे की मागच्या 7 ते 8 दिवसामध्ये ज्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांकडे पपई हे पीक आहे अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, शेकडो शेतकऱ्यांनी आम्हाला जे पपईचे फोटो पाठवलेत त्याच्या पपईच्या फळावर गोलाकार रंगाचे ठिपके, मोठे ठिपके दिसत आहेत आणि ज्या ठिकाणी फळ सडतंय असे फोटो तुम्हाला इन्साइटमध्ये दिसत असतील. यालाच अँथ्राक्नोज असं म्हणतात. डाळिंब असेल, पपई असेल, ह्या पिकांवर विशेषतः ह्या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. हा रोग जर एकदा आवाक्याच्या बाहेर आला म्हणजे प्रत्येक झाडावर आपल्याला 2-3 फळं जर दिसायला लागली तर आपल्या पपई बागाचं 70 ते 80% नुकसान होऊ शकतं. यासाठी वेळीच नियंत्रण करणं गरजेचं आहे. पहिली उपाययोजना, असं फळ जर आपल्याला दिसलं तर ताबडतोब असं फळ काढून शेताबाहेर टाकणे, ते नष्ट करणे हे सगळ्यात पहिलं काम. आणि ह्या रोगाला नियंत्रित करण्यासाठी कॉपरयुक्त औषधांचा वापर करणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये कॉपरचा सगळ्यात उत्तम स्रोत म्हणजे कॉपर हायड्रॉक्साईड, कोसाईड 3000 ह्या नावाचं औषध जर तुम्हाला मिळालं तर 600 ग्राम प्रति एकर, 10 पंप जर तुम्ही एकरी फवारत असाल तर 60 ग्राम प्रति पंप, यासोबत फक्त स्टिकर घ्यायचं आणि फवारणी करायची. गरज असेल तर कीटकनाशक घेऊ शकतात, परंतु शक्यतोवर याच्यासोबत दुसरं कुठलंही कीटकनाशक घेऊ नका. ही फवारणी करताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की फवारणी ही जमिनीपासून सुरू करायची आणि जेवढ्या खोडावर फळं लागलेली आहेत, फळं लदडलेली आहेत, त्या चारही बाजूने त्या झाडाला फवारणी होणं गरजेचं आहे. जेवढा कॉन्टॅक्ट चांगला होईल तेवढं त्या ठिकाणी नियंत्रण आपल्याला मिळेल. या ठिकाणी तुम्ही स्ट्रेप्टो प्लस ब्ल्यू कॉपरचाही वापर करू शकतात किंवा सुमिटोमो कंपनीचं कुफ्लो नावाचं औषध आहे त्याचाही वापर करू शकतात किंवा UPL कंपनीचं कुप्रोफिक्स याचाही वापर करू शकतात. परंतु सगळ्यात योग्य औषध आहे कोसाईड 3000, याचा वापर नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या पपईच्या बागेमध्ये ही समस्या आहे का, असेल तर खाली स्क्रीनवर एक नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवर आपल्या पपई बागेतले फोटो काढून पाठवा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला पिक्चर बघून, फोटो बघून योग्य तो सल्ला देता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.